पुण्यात गुन्हेगारींच्या घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. अशातच पुण्यातून आणखी एक धक्कादायक बातमी समोर येते. बहिणीच्या बॉयफ्रेंडचा भाऊ आणि आईने मिळून काटा काढलाय. डोक्यावर फरशीने वार करून त्याची हत्या केली आहे. या गंभीर मारहाणीत तरुण जागीच बेशुद्ध होऊन पडलाय. त्याला गंभीर अवस्थेत तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्याची प्राणज्योत मावळली आहे. या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन चौकशी करीत आरोपींना बेड्या ठोकल्यात. प्रदीप अडागळे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. त्याचे ऋषी काकडे यांच्या बहिणीसोबत प्रेमसंबंध होते. त्यामुळे ऋषी प्रदीपचा रागाराग करत होता. दोघांमध्ये कायम टोकाची भांडणं होत असत. प्रदीप देखील ऋषीला शिवीगाळ देत असल्याची माहिती समोर आली आहे. याच रागातून ऋषी आणि त्याच्या आईने प्रदीपचा काटा काढण्याचा निर्णय घेतला. मिळालेल्या माहितीनुसार खुन्नस आणि राग यातून ऋषीने गुरुवारी रात्रीच्या सुमारास प्रदीपवर हल्ला चढवला. ऋषी आणि त्याची आई सविता तसेच मित्र शुभम मांढरे यांनी मिळून बहिणीच्या बॉयफ्रेंडला संपवलंय. आधी मारहाण केली, नंतर फरशीच्या तुकड्याने डोक्यात वार करून हत्या केली. याचा व्हिडिओ देखील त्यांनी रेकॉर्ड केलाय. यात प्रदीप गंभीर जखमी झालाय. त्याला तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र उपचारापूर्वीच त्याचा घटनास्थळी मृत्यू झाल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच चंदननगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच काही तासातच दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलंय. या प्रकरणी पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. या धक्कादायक घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.